त्यांचे त्यांचे कारकून मराठी, त्यांचे लढवाय मराठी, त्यांचे तिरंदाज वरतंदाज भालाई ढालाई एक जात सारे मराठीच. युद्ध युद्ध कोणाचेही असो, जय पराजय कोणाचाही हो, पण युद्धात दोन्ही बाजूंनी रक्त सांडणार ते मराठी आणि जीव गमावणार तेही मराठीच. बदल्यात बदल्यात काय मिळणार? बादशाची वावा तोफा. एखादी मनसबदारी वाढेल, एखादा तुराही वाढेल, पण शेवटी शेवटी आपण चाकरच, आपण गुलामगिरीतच राहणार. कधी कधी आदिलशाहीची, कधी निजामशाहीची, तर कधी आणखीन कोणाची. कुठवर चालणार हे? अन्यायाला वाचा फोडायची तर ती सुद्धा आपल्या सुभ्याच्या सीमेतच. कदाचित कदाचित ह्या वाटा मोकळ्या होतीलही, पण पण बाहेरच्यांचं काय? आणि आणि उद्या ही वाट धूसर होणार नाही याची काय शाश्वती? यावर यावर एकच उपाय, आपल्या लोकांनी आपल्या लोकांच्या भल्याचं राज्य निर्माण करायला हवं. जिथं जिथं आपल्या पोराबाळांच्या ओठांवर हसू असेल, गाई गुरांना मनसोक्त चरायला मिळेल असं राज्य, जिथं आपल्या आया बहिणींच्या डोक्यावरून पदर उतरणार नाही असं राज्य, जिथं आपल्या काळाची कूस उजेल आणि आपलं धान्य आपल्या लेकरांच्या पोटात जाईल असं राज्य, जिथं जिथं आपला घाम आपल्या मातीत सांडेल आणि आपल्या रक्तानं आपल्या विजयाचा इतिहास लिहिला जाईल असं राज्य, असं सुराज्य, असं स्वराज्य निर्माण करायला हवं. अशा अशा या विचारांनी आम्ही उभ्या जळत होतो. अशातच अशातच पुढील नऊ महिने बाळ पोटात असताना कधी कधी दुःखात आम्ही उदरी वाढत असलेल्या निखाऱ्याला सुडाने अभिमन्यूप्रमाणे शिकवू लागलो. आम्ही अंबिकेकडे वरदान मागू लागलो. दे अंबिके, दे चंडिके, दे शारदे, वरदान दे, माझा अस्त्र दे, माझा शस्त्र दे, माझा ज्ञान दे, माझा त्राण दे, उन्मत्त कीर्ती साहस दे, चिरफाडण्याचे सामर्थ्य दे, निर्दाळून या दैत्य तुझ्या अंगिके वरदान दे. आणि आणि किल्ल्यावर आनंदाचा जल्लोष झाला. श- शिवनेरीवर शालिवाहन शके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सरास फाल्गुन महिन्यात वद्य तृतीयेला सूर्यास्त झाल्यानंतर बाळाचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. सुलतानांनो, तुमचा काळ जन्माला आला. तुमच्या तुमच्या उन्मत्त तख्त्याच्या चिरफळ्या उडवण्याकरिता तुमचा आणि आमचा शिवबा जन्माला आला, शिवबा जन्माला आला. पण पण आज आज या एकविसाव्या शतकात आज आम्हाला तुमच्या स्मरणात असलेली जिजाऊ मुळीच नकोय. तर तर आम्हाला हवी आहे तुमच्या आचरणात आणलेली जिजाऊ. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.